radhanagari तालुक्यात आयोजित काँग्रेसच्या कार्यक्रमात मधुरिमा राजे छत्रपती यांनी आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत काँग्रेस आणि समविचारी पक्षांनी लोकसभा निवडणुकीप्रमाणेच एकजूट कायम ठेवण्याचं आवाहन केलं. त्यांच्या म्हणण्यानुसार लोकसभा निवडणुकीत एकजूट असल्यामुळे खासदार छत्रपती शाहू महाराज यांना यश मिळालं होतं आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्येही ही एकजूट आवश्यक आहे. कार्यक्रमात तालुका काँग्रेस कमिटीनं नव्यानं निवडलेल्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. तसंच खासदार निधीतून radhanagari तालुक्यातील विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. सत्रामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर बोलताना सागर कोंडेकर यांनी शेतीमालाला योग्य दर, पाणी टंचाई आणि वाढती महागाई यांसारख्या समस्यांवर सरकारनं लक्ष देण्याची गरज असल्याचं सांगितलं. तर गोकुळ दूध संघाचे संचालक अभिजित तायशेटे आणि सावर्धन गावचे युवा नेते विशाल पाटील यांनी विकास कामांसाठी निधी मिळाल्याबद्दल समाधान आणि आभार व्यक्त केले. कार्यक्रमात तालुका अध्यक्ष हिंदूराव चौगले, अभिजित पाटील, विश्वास राऊत, राणी पाटील, मीनाक्षी हसणेकर, गायत्री भटकर, अर्चना पाटील, प्रकाश मोहिते, संभाजी पाटील, चंद्रकांत चौगले, राजाराम निउंगरे, बाजीराव चौगले, दादासो सांगावकर, शामराव चौगले यांसह काँग्रेस आणि समविचारी पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विश्वास पाटील यांनी केलं, तर आभार पांडुरंग खेबुडकर यांनी मानले.
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.